Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट होऊनही येथील नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध होऊ शकत नाहीत. महापालिका पायाभूत सुविधा न देता फक्त कर वसूल करते. दिलेली आश्वासने पाळत नाहीत. आम्हाला मूलभूत सुविधा न देता फक्त कर वसूल करायचा असेल तर हा कर तातडीने बंद करावा. आमच्या आर्थिक कंबरड्याला महापालिका मारक ठरत आहे, म्हणत धायरीतील उमऱ्या गणपती चौकामध्ये सर्वपक्षीय गाजर वाटप आंदोलन करण्यात आले. शेडसाठी भाडे मिळते दहा बारा रुपये प्रति चौरस फूट व टॅक्स काढलाय पंधरा रुपये प्रति चौरस फूट. येत्या निवडणुकीआधी याचा निकाल न लावल्यास अनेक जागा मालक शेड मापण्याच्या तयारीत आहेत. निर्णय वेळेत व योग्य न घेतल्यास स्थानिक नागरिक, शेड मालक सत्ताधारी बीजेपी सरकारविरुद्ध मोठी मोहीम येत्या निवडणुकीत घेणार आहेत. स्थानिक लोक शेड काढून घेणार असल्यामुळे अनेक उद्योग स्थलांतरित किंवा बंद होणार आहेत. त्यामुळे बे त्यामुळे बेरोजगारी आणखी वाढणार आहे. एका वर्षापूर्वी निवडणुकीपुरती स्थगिती दिली, पूर्ण सूट आजही दिली नाही. सुविधा नसतानाही इतरप्रमाणे रेग्युलर टॅक्स भरायला नागरिक तयार आहेत, परंतु तिप्पट टॅक्स भरणे अशक्य आहे. त्याचप्रमाणे एकाच गावांना दोन न्याय कसे? वरील हद्दीस वेगळा कर, खालील हद्दीस वेगळा कर असे का, असा सवालही आंदोलकांनी प्रशासन व सत्ताधारी नेत्यांना केलाय. या तिप्पट कर आकारणीच्या वाढीव कर आकारणीच्या निषेधार्थ नागरिकांनी गाजर वाटप करून महापालिकेचे लक्ष वेधले. वाढीव कर, तिप्पट शास्ती कर आठ दिवसात मागे घ्यावा, अन्यथा सगळ्या समाविष्ट गावातील लोकांसमवेत मोठ्या अतितीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा ग्रामस्थांनी दिला. उमऱ्या गणपती चौकात झालेल्या या आंदोलनात आम आदमी पक्षाचे धनंजय बनकर, निलेश दमिष्टे अध्यक्ष सोशल मीडिया खडकवासला मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सनी रायकर, महादेव पोकळे, माजी जिल्हा परिषद सदस्या व धायरीच्या प्रथम महिला सरपंच सुरेखाताई दमिष्टे, माजी सभापती प्रभावतीताई भूमकर, बहुजन समाज पार्टीचे अरुणअण्णा गायकवाड, संदीप विठ्ठल पोकळे, राजेश पोकळे, राजू पोकळे, सागर लायगुडे, अमर खेडेकर, श्री मानकर आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या काळात तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार भीमराव तापकीर यांच्या पाठपुराव्याने कौतुक केले होते आणि कर कपातीचे आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात कोणतीही कर कपात झाली नाही. उलट नागरिकांना दिशाभूल करून कर वाढवण्यात आला, असा आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांनी केला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.